कागज के दो पंख लेके उड़ा चला जाए रे, जहाँ था ये वहीं चला हाय रे। ताना बाना समझ न पाए रे, जुबां पे जो मोह माया नमक लगाए रे, के देखे न भाले न जाने न दाए रे, दिशा हारा केमन बोका মনটা रे।
मित्रांनो, खूप दिवसांनी व्हिडिओ येतोय, त्याबद्दल क्षमा असावी. व्यक्तीला नवनवीन शिकण्यासाठी एकांत हा पुरेसा असतो. पूर्वीपासून चालत आलेली परंपरा म्हणजे आमची गावाकडची होळी. आणि गावाकडच्या होळीला म्हणजे तालुक्यावर असलेली ही Peth chi yatra. तर प्रत्येक वर्षी न चुकता या पेठच्या यात्रेला जातो आणि त्याच पेठच्या यात्रेला जाऊन काय काय मज्जा करतो ते या व्हिडिओमध्ये दाखवण्यात येत आहे. तर व्हिडिओ शॉर्टपर्यंत नक्की बघा. धन्यवाद.
So hey everyone, welcome to my new video. तर आज आहे मी माझ्या गावामध्ये. आज आहे होळी, म्हणजे आज लहान होळी आहे, उद्या मोठी होळी राहील. तर गाव म्हटलं आणि गावाकडची होळी म्हटली की खूपच मजाच मजा असते. आणि गावाकडची होळी म्हटली की यात्रा, गावाकडची यात्रा. तर गावाकडची यात्रा म्हणजे आमच्या तालुक्याची यात्रा. तर या तालुक्याच्या यात्रेला आत्ता जाणार आहे, पेठच्या यात्रेला. तर व्लॉग भारीच असणार आहे. तर माझी मित्रमंडळी मागं आहेत, म्हणजे कोण कोण आहेत ते बघूया आता, कोण कोण येत आहे. तर खूपच मजा येणार आहे. तर संध्याकाळचे 6 वाजलेत आणि आत्ता निघतोय, कारण उन्हाच्या गर्दीत खूप गरम पण होतात, त्याच्यामुळं मस्त निवांत निघतोय. बघूया, जाऊया, बाय. सो तिकडं हा अमोल आला आहे, इकडं पांडू आहे आणि आनंद अण्णा. हाय, बघूया, बाय.
पेट्रोल टाकलाय हो.
हाय गाईज, 1 लिटर टाकले, पेटला पोहोचू आणि पंपावरती टाकू.
हा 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 इकडे रोशन बॅटरी जाव तुझ्यावर, बॅटरी मार, बॅटरी मार.
बरोबर.
हा हा इकडे रोशन आहे.
हा.
ठीक आहे. थको भाई, थको भाई, दे ना काहीतरी, दे ना काहीतरी.
इकडे आहे ना एक पाणी बॉटल लावली. रोशन.
सो गाईज, तर कापूस आहे, चाल यात्रेला.
अरे सगळं सांग ना, आपल्या इथं पैसे बिशे काय काय सगळं सांगून ब्लॉग मध्ये नाही येड्या.
हा सो भाई रोशन आलेला आहे. कुठं जायचं, कुठं जायचं?
आज तुम्ही म्हणसाल तिथे फिरायला जाऊ आपण.
ओके, तर आपण आत्ता जाणार आहे पेठला, पेठच्या यात्रेला जाणार आहे. तिकडे संतोष सर. ओके, बघू. Bye bye. So हे गाईज, तर सध्या आहे पेठमध्ये, म्हणजे पेठच्या पेट्रोल पंपावरती आहे आणि आता इकडे पेट्रोल टाकणार आहे. चलो. सो गाईज, तर आता आहे पेट्रोल पंपावरती बघू.
Was it all anymore? Faded after all. I don't know, I don't know. Are you sure? Did you call? Did we ever really talk? I don't know, I don't know, I don't
so हे गाईज, तर सध्या आता आहे मस्त पाळण्यांकडे आणि माझ्या मागे पाळणे बघू शकता अशा प्रकारचे आहेत आणि आपली गँग इकडे पोचलेलं आहे. अरे
खाली खाली.
सो हे गाईज, गुलाबराव आणि इकडं अंबादास.
हा, बोला बोला बोला.
हे आता भेटले, बघूया.
शूटर आलेला आहे.
50 का तिकीट एक.
50 का, 50 का एक, 50 का एक.
कागज के दो पंख लेके उड़ा चला जाए रे, जहां नहीं जाना था ये वहीं चला हाय रे. उम्र का ये ताना बाना समझ न पाए रे.
मम्मी, मी पेठच्या यात्रेला आलो. इकडे आमच्या सोबत या मुली पण आहेत.
दिशाहारा
सेल्फ रिस्पेक्ट.
कागज के दो पंख लेके
हो.
हो, लाईन मध्ये आलो मावशी.
नाही.
खरंच.
नाही भैया.
Hey guys,
hello.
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 Finally आता पाण्यामध्ये बसायला चाललोय.
आवाज येतो का?
नाही आवाज येत.
हे बघू शकता आमच्या पेठ.
इंस्टाला युट्यूब, युट्यूब.
माझा माझा युट्यूब चॅनल आहे Mohan Jadhav vlog.
युट्यूबला आहे.
Mohan Jadhav vlog आहे.
फोटोग्राफी.
इंस्टा आयडी दिली असती तर बरं झालं.
थांबा 2 मिनिटं.
The photographer प्यारे.
सेम संगीतच्या वाणी दिसत आहे.
हा, Same same same, खतरनाक बोललो हो.
same to same.
एक, हा, एक, दोन, तीन, चार,
5, 6, 7, 8 आणि हे
हा.
सफरनामा सवालों का सफरनामा शुरू तुमसे खत्म तुम पे सफरनामा ओ जिसे ढूंढा.
हो भैया. इकडं पण माहिती.
अरे बाप.
वाटत नव्हता पेटला इंस्टा वापरत असेल. फायनली मला इंस्टाग्राम आयडी भेटलेली आहे, पाहून घ्या तुम्ही.
इतनी खुशी, इतनी खुशी, ओ my God, इतना सुकून.
सगळ्यांना
मॉडल मॉडल
खरंच करणार.
आम्ही कधी कधी येतो इकडे.
जिसे ढूंढा जमाने में मुझी में था, मेरे सारे जवाबों का सफरनामा
हॅलो गाईज, आम्ही आज खूप एन्जॉय करतो आणि आपल्या सोबत ह्या पण आहेत. हाय करा, हाय.
काय करा.
माऊ, सोनू, संगीता, मंगिता.
सो गाईज, तर पाळणा स्टॉप झालेला आहे आणि आता उतरलं. खूपच मज्जा आली. ऋषी, कसं वाटलं?
आणि हा बघा मुलींसाठी तिथे खाली जाऊ राहिला.
एक नंबर. बघू शकता तुम्ही पोरी.
सो गाईज, तर आत्ता चोकोबार खावा राहिलो, आईस्क्रीम. तर
अरे
गावात.
काका किती आहे हो? 10ला का? किती 10 जण आहे का?
11 का 10 जाऊ ना.
किती जण आहे?
कोणते आहेत? ढवळ्या नाही, वेगळं नाही का?
या, किती जण आहेत सगळ्यांना द्या, मोजून घ्या.
नाही ती दुसरी नाही अशी गोल कांडीची.
सो गाईज, तर आम्ही आता आईस्क्रीम खायला आलोय
11 11. हे 10 वाले त्याला 11 जणांना द्या.
आणि बघू शकता आलंच ना. घे रे चल.
10 रुपये दे.
सो हे गाईज, तर सध्या वाजले आहेत 11 आणि आम्ही यात्रा फिरून झालेले आहे. तर आता खूप भारी भारी साईडला ते तमाशा वगैरे तिकडे आहेत, तर तिकडे भरपूर गर्दी आहे. पण आता आम्ही घरी जाणार आहे. तर व्लॉग कंटिन्यू बघत असा, उद्या पण भारी असणार आहे. तर बाय.
शामें मलंग सी, रातें सुरंग सी, बागी उड़ान पे ही ना जाने क्यों इलाही मेरा जी आए आए, इलाही मेरा जी आए आए।